Jammu Poonch राष्ट्रीय महामार्गावर 144A अखनूरच्या तुंगी मोर भागात एक मोठा रस्ता अपघात झाला. येथे प्रवाशांनी भरलेली बस खोल दरीत पडली. या अपघातात आतापर्यंत 15 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. सुमारे 40 प्रवासी जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. यापैकी 20 जणांना GMC जम्मूकडे पाठवण्यात आले आहे. पोलीस आणि स्थानिक लोकांकडून बचाव कार्य सुरू आहे. जखमींना खड्ड्यातून बाहेर काढून अखनूर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तेथून गंभीर जखमी प्रवाशांना Jammu मेडिकल कॉलेजमध्ये पाठवण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार उत्तर प्रदेश क्रमांकाची ही बस जम्मूहून शिवखोडी धामकडे जात होती. शिवखोडी धाम रियासी जिल्ह्यातील पौनी येथे आहे, जे कटरा येथील माता वैष्णोदेवी मंदिरापासून अवघ्या 80 किलोमीटर अंतरावर आहे. हे भगवान भोलेनाथ यांचे मंदिर आहे. मिळालेल्या माहितीनुसार बसचा क्रमांक UP 86 EC 4078 आहे. अखनूर येथील तुंगी मोर येथे ही बस खोल दरीत पडली. या तीव्र वळणावर समोरून येणारी बस आल्याने अपघातात सहभागी बस चालकाचा तोल गेला आणि हा अपघात झाला. बस पडताच आरडाओरडा झाला. आजूबाजूचे लोक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनाही कळवण्यात आले. तातडीने मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले. Vidarbha news bureau, Jammu.